नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक अशी आणि आरोग्यदायी अशी शेपूची भाजी. चला तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. सर्वप्रथम मी इथे एक शेपूची भाजी घेतलेली होती. एक पेंडी शेपूची भाजी घेतलेली आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पालेभाज्या मिळून जातात. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तसेच बारीक चिरून घेतली आहे. शक्य तेवढी बारीक चिरून घ्यायची ही भाजी. चला त्यानंतर इथे मी घेतलेली आहे हिरवी मिरची आणि लसूण, हे मी बारीक चिरून घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही याची मिक्सरला पेस्ट देखील करून घेऊ शकता. त्यानंतर इथे घेतलेली आहे मटकीची डाळ. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची डाळ वापरू शकता, मूग डाळ तसेच चणा डाळ, पण मटकी डाळ किंवा मूग डाळ यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. 10 ते 15 मिनिटांकरता ही डाळ भिजायला ठेवायची. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे आहे तेल. मी इथे 2 पळी तेलाचा वापर करत आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया हिरवी मिरची आणि लसूण. तुम्ही याचं वाटण जरी घातलं तरी चालू शकतं. त्यानंतर हे तेलामध्ये छान असं लालसर असं होईपर्यंत तळून घेऊया. मिरची आणि लसूण इथे छान असा तळून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया शेपूची भाजी. सर्व भाजी कढईमध्ये टाकून घेऊया. भाजी टाकून झाली. आता आपण यामध्ये घालूया भिजवलेली मटकीची डाळ आणि हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. तर आपण ही शेपूची भाजी अगदी गावरान पद्धतीने तसेच झणझणीत आणि झटपट बनवत आहोत. शेपूची भाजी ही एक अत्यंत आरोग्यदायी आणि पौष्टिक भाजी आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी तसेच व्हिटॅमिन ए, आयर्न म्हणजेच लोह आणि कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये आहेत. कॅल्शियम यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. तर 1 ते 2 मिनिटं आपण ही भाजी परतवून घेतली होती. आता या भाजीला पाणी देखील सुटलेलं आहे आणि छान वाफ येत आहे. चला तर आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर छान असं हे मीठ सर्वत्र मिक्स करून घ्यायचं.
आता यावरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचे आहे. ताट झाकायचं आणि गॅस हा मीडियम ठेवायचा आणि एक 4 ते 5 मिनटं ही भाजी शिजू द्यायची. 5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी यामधून वाफ येत आहे आणि या भाजीला पाणी सुटल्यामुळे भाजी देखील छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया जाडसर असा शेंगदाण्याचा कूट. तर मी इथे 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याचा कूट हा जाडसरच वापरायचा, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. कूट टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावरती ताट झाकून एखाद मिनिटभर आपण ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. तर झणझणीत आणि झटपट अशी गावरान पद्धतीने आपली शेपूची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी इथे खूप छान अशी दिसत आहे, तसेच याचा स्मेल देखील खूप छान येत आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, चव देखील खूप छान लागते. चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.